दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यापासूनच वंजारी समाज हा खरा प्रवाहात आला, याबद्दल कोणाचंही दुमत नाही. आज वंजारी समाजाचे आमदार महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये सत्तेत आहेत. मराठा, ओबीसी, दलित अशी राजकारणाची किनार घेत आज एक मायक्रो ओबीसी असणारा समाज आज राज्यात एवढा प्रभावी कसा झाला? राज्याच्या राजकारणात विशेषतः मराठवाडा, बीड, परभणी, धाराशिव आणि नांदेड आणि विदर्भात देखील वंजारी समाजाचे मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आले आहेत. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी अशा प्रकारचा संघर्ष देखील रंगवण्यात आला होता. मग हा वाद फक्त राजकीय होता की याला जातीय किनार होती, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. परंतु आज आपण पाहणार आहोत ते महाराष्ट्रातील वंजारी समाजाचं एकूण प्रतिनिधित्व, एकूण आमदार किती आहेत, त्यांचे मतदारसंघ कोणते आणि यासोबत त्यांचा राजकीय प्रतिनिधित्व आणि यासोबत राज्याच्या राजकारणावर एवढा प्रभाव कसा आणि सगळ्यात महत्वाचं, हा समाज मायक्रो ओबीसी असूनही एवढा मजबूत प्रभाव कसा दाखवत आहे, हे सगळं तपशीलवार आणि आकडेवारी सकट आज आपण पाहणार आहोत. आता या यादीतील पहिले वंजारी समाजाचे आमदार आहेत ते आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार असणारे आमदार जितेंद्र आव्हाड. आमदार जितेंद्र आव्हाड हे ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघातून 2009 पासून सलग 4 वेळा निवडून येत आहेत. 1999ला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली होती तेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून आजपर्यंत ते राष्ट्रवादी सोबत आहेत. विशेषतः ते शरदचंद्र पवार यांच्यासोबत दिसत असतात. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्याच्या मंत्रिमंडळात देखील मोठमोठी खाते सांभाळलेली आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांचा मतदारसंघ जर पाहिला तर हा मतदारसंघ पूर्ण मुस्लिम बहुल आहे. तरी देखील या मतदारसंघावर वंजारी समाजातून येणारे आमदार जितेंद्र आव्हाड हे आपलं वर्चस्व राखून आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडे जर बघितलं तर त्यांच्या जातीपुरतं त्यांचं राजकारण मर्यादित जर असतं तर कदाचित त्यांना या मतदारसंघावर आपली पकड निर्माण करता आली नसती, असं देखील बोललं जातं. परंतु जितेंद्र आव्हाड यांच्याकडे एक सर्वसमावेशक चेहरा म्हणून या मतदारसंघामध्ये पाहिलं जातं आणि त्यामुळेच ते या मतदारसंघावर आपलं वर्चस्व राखून आहेत. आता यानंतर दुसरे वंजारी समाजाचे आमदार आहेत ते आहेत रत्नाकर गुट्टे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या मतदारसंघातून आमदार रत्नाकर गुट्टे हे निवडून आलेले आहेत. गंगाखेड हा मतदारसंघ बीड जिल्ह्यातील परळी या मतदारसंघाला लागून आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वंजारी समाज हा वसलेला आहे. वंजारी समाज यांच्याबरोबरच या मतदारसंघामध्ये बहुसंख्येने आहे तो आहे धनगर समाज. त्यामुळे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी धनगर समाज आणि वंजारी समाज यांची मोठ बांधली आहे. आमदार रत्नाकर गुट्टे यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांनी 2019 ला निवडणूक लढवली आणि तेव्हा ते विजयी झाले. त्यानंतर 2024 ला देखील त्यांनी याच पक्षाकडून निवडणूक लढवली आणि सलग 2 वेळा ते या मतदारसंघामध्ये आमदार आहेत. आता यानंतरचे तिसरे आमदार आहेत ते आहेत आमदार सुहास कांदे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे ते आमदार आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून त्यांनी 2024 ला निवडणूक लढवली आणि ते विजयी देखील झाले. खरं तर सुहास कांदे यांनी आपली राजकीय जीवनाची सुरुवात केली ती मनसेपासून, त्यानंतर शिवसेना आणि आता शिवसेना शिंदे गट असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नांदगाव हा या मतदारसंघामध्ये देखील वंजारी समाज भरपूर आहे आणि यामुळेच आमदार सुहास कांदे या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. आता यानंतर नंबर 4 चे वंजारी समाजाचे आमदार आहेत ते आहेत हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी मतदारसंघाचे आमदार असणारे संतोष बांगर. आमदार संतोष बांगर हे शिवसेना शिंदे गटाकडून 2024 ला या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. या मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वंजारी समाज या मतदारसंघामध्ये आहे आणि यामुळेच 2019 ला पहिल्यांदा शिवसेनेकडून संतोष बांगर हे तिथे आमदार झाले आणि त्यानंतर आता 2024 ला शिवसेना शिंदे गटाकडून ते आता आमदार आहेत. आता यानंतर नंबर 5 चे वंजारी समाजाचे आमदार आहेत ते आहेत मनोज कायंदे. मनोज कायंदे यांचा मतदारसंघ आहे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा. सिंदखेड राजा या मतदारसंघामध्ये देखील वंजारी समाज भरपूर प्रमाणात आहे आणि त्यामुळे मनोज कायंदे हे 2024 ला या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. आता यानंतरचे 6 नंबरचे वंजारी समाजाचे आमदार आहेत ते आहेत लातूर जिल्ह्यातील लातूर ग्रामीण या मतदारसंघातून 2024 ला विधानसभेवर निवडून आलेले रमेश कराड. आमदार रमेश कराड हे भाजपचे जुने आणि ज्येष्ठ नेते मानले जातात. यापूर्वी देखील रमेश कराड हे विधान परिषदेवर आमदार राहिलेले होते. लातूर ग्रामीण हा मतदारसंघ पाहिला तर या मतदारसंघामध्ये वंजारी समाज फारसा नाहीये, परंतु तरी देखील आमदार रमेश कराड यांनी या मतदारसंघामध्ये आपली पकड ठेवत त्यांनी 2024 ला या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. आता यानंतर 7वे वंजारी समाजाचे आमदार आहेत ते आहेत बीड जिल्ह्यातील परळी या मतदारसंघाचे आमदार असणारे आमदार धनंजय मुंडे. परळी हा मतदारसंघ खरं तर गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे ओळखला जातो. हा मतदारसंघ मुंडे कुटुंबाचा बालेकिल्ला आहे आणि म्हणूनच या मतदारसंघातून अगोदर गोपीनाथ मुंडे, नंतर पंकजा मुंडे आणि आता धनंजय मुंडे सातत्याने निवडून येत आहेत. परळी या मतदारसंघामध्ये वंजारी समाज हा भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळेच हा संपूर्ण वंजारी समाज कायम मुंडे कुटुंबाच्या पाठीशी उभा असलेला आपल्याला दिसतो. अगोदर गोपीनाथ मुंडे, त्यानंतर 2009 ला पंकजा मुंडे, त्यानंतर 2014 ला देखील पंकजा मुंडे या मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. तेव्हा पंकजा मुंडे या मंत्री देखील राहिलेल्या होत्या. त्यानंतर राजकीय गणित बदलली आणि 2019 ला धनंजय मुंडे परळीतून आमदार झाले. त्यानंतर ते महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री देखील राहिले. पुन्हा शिंदे सरकारमध्ये देखील मंत्री राहिले आणि आता 2024ला देखील निवडून आले आणि ते मंत्री देखील होते. परंतु सरपंच संतोष देशमुख हत्याकांड घडलं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे यांच्या नावाची चर्चा झाली. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयावर कारवाई झाली आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचा प्रचंड अडचणी वाढल्या. त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. हे सगळं प्रकरण होत असताना धनंजय मुंडेंच्या बाजूने परळी मतदारसंघातील आणि राज्यभरातील वंजारी समाज ठामपणे उभा होता. हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. याहून आपल्याला लक्षात येतं की वंजारी समाजाचा दबाव गट किती मोठ्या प्रमाणात आहे. तर आता आपण जे आमदार पाहिले हे सर्व विधानसभेमध्ये निवडून आलेले आमदार आहेत. तर या व्यतिरिक्त देखील वंजारी समाजाचे 2 आमदार आहेत ते विधान परिषदेवर. त्यातला एक आहेत मंत्री पंकजा मुंडे आणि दुसरे आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची संधी देण्यात आली. एवढंच नाही, जेव्हा सरकार आलं तेव्हा देखील पंकजा मुंडे यांना राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. याहून आपल्याला लक्षात येतं की वंजारी समाजाचा दबाव गट वाढल्यानेच पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेतलं गेलं. तर यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असणारे शिवाजीराव गर्जे हे उपजिल्हाधिकारी होते. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये त्यांनी काम केलं आणि त्यानंतर जेव्हा 2024 ला राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत आला तेव्हा त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली. असे वंजारी समाजाचे विधानसभेतील 7 आणि विधान परिषदेवरचे 2 असे मिळून एकूण 9 आमदार आहेत. एका ओबीसी गटातल्या मायक्रो ओबीसी असणाऱ्या समाजाचे राज्यामध्ये आजच्या घडीला 9 आमदार आहेत. नक्कीच 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत आता वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व हे राजकीय पटलावर वाढतंय. पण या राजकीय पटलावर वाढणाऱ्या प्रतिनिधित्वामुळे समाजाचे किती प्रश्न सुटलेत ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.